नमस्कार. शिक्षक भरती 2025साठीचा एक नवीन GR आलेला आहे. काय आहे हा GR हे या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. जे उमेदवार D.Ed किंवा B.Ed Appeared असतील, अंतिम वर्षात किंवा अंतिम सत्रात असतील, तर असे उमेदवारसुद्धा ही टेट परीक्षा देऊ शकतात. यापूर्वी D.Ed किंवा B.Ed पूर्ण असलेले उमेदवारच टेटचा फॉर्म भरू शकत होते, परंतु आता हा फॉर्म तुम्ही देखील भरू शकता. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्याबाबतची तरतूद सुधारित करणे. दिनांक आहे GRचा 2 मे 2025चा हा GR आहे. या ठिकाणी असं म्हटलं आहे की उक्त संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक 10/11/2022मधील परिच्छेद क्रमांक 3 येथील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल. या तरतुदीऐवजी आता शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. परंतु शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाऊ नये व पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात यावा. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करायला त्यांनी सांगितलेलं आहे. या मुदतीत असं गुणपत्रक वा वैध प्रमाणपत्र उमेदवाराने सादर न केल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे त्याचा शिक्षक पदभरतीसाठीचा दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. विहित मुदतीत गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवाराने सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण व या गुणानुसार त्याचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल अशी तरतूद समाविष्ट करण्यात येत आहे. पुढे असं सांगितलं आहे की उपरोक्तप्रमाणे करण्यात आलेली तरतूद सन 2025मध्ये व त्या पुढील काळात घेण्यात येणाऱ्या सर्व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचण्यांना लागू राहील. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.